ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संस्था चालकाकडून महिला मुख्याध्यापिकेचा विनयभंग. लातूर तालुक्यातील बोरी येथील घटना. संस्था चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. लातूर तालुक्यातील बोरी येथील मियासाब शैक्षणिक व सेवाभावी संस्था संचलित कमला नेहरू प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापिकेचा संस्थेचा उपाध्यक्ष असलेल्या व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे कांबळगा येथील याच संस्थेच्या साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातून मुख्याध्यापक व प्राचार्य पदावरून सेवानिवृत्त झालेल्या निसार शेख यांनी विनयभंग केला.
लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कमला नेहरू प्राथमिक शाळा बोरी येथील मुख्याध्यापिकेने शेख निसार अहमद गफार यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली असून लातूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी ही घटना ज्या संस्थेत घडली आहे ते संस्था चालक आणि संस्थेचे अध्यक्ष जब्बार गफूर सगरे हे काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. काँग्रेसचा पुढारी असलेल्या संस्था चालकाच्या शाळेतील मुख्याध्यापिकेचा विनयभंग करणारा सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्राचार्य हा तर संस्था चालक जब्बार गफूर सगरे याचा सख्खा भाऊ आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.